सगळ्यांना माझा सप्रेम जय भीम. आज मला सांगताना खूप आनंद होत आहे की 11 तारखेला माझा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होणार आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे जय भीम पॅन्थर आणि या चित्रपटाचं जे माझं पोस्टर आहे ते आज आलेलं आहे. आणि माझी सगळ्या महाराष्ट्रातील आंबेडकरी जनतेला विनंती आहे की हा चित्रपट गृहामध्ये जाऊन हा पिक्चर तुम्ही नक्की बघा. आपल्या समाजाला एका चांगल्या नेतृत्वाची गरज आहे आणि आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता कसा असला पाहिजे आणि तो कार्यकर्ता बाबासाहेबांना कसा अपेक्षित आहे याची व्याख्या सांगणारा जय भीम पॅन्थर पिक्चर तुम्ही थिएटरला नक्की बघा. मी या चित्रपटात महत्त्वाची भूमिका साकारलेली आहे आणि आज या चित्रपटासाठी जे माझी टीम आहे, या चित्रपटाचं ज्यांनी आर्ट डिरेक्शन केलं आहे, प्रकाश दादा आलेले आहेत. त्याचबरोबर इथं जे आम्ही सगळे यांना बाबा म्हणतो ते एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आहेत, EP म्हणतात, आणि संतोष गाडे सर म्हणजे ज्यांनी हा प्रोजेक्ट उभा केला, ज्यांच्या नेतृत्वातून आणि भंतेजीच्या नेतृत्वातून हा सिनेमा उभा राहिला, तर ते मी रमाई नाटक पाहण्यासाठी 7 फेब्रुवारीला इथं उपस्थित होते. तर सगळ्यांचे मी आभार मानणार आहे. आणि जय भीम पॅन्थर हा या वर्षीचा सगळ्यात सुपरहिट चित्रपट आहे हे आत्ताच सांगते, कारण माझा समाज माझ्या पाठीशी आहे. सगळेजण हा चित्रपट पाहणार आहात आणि नक्की पहा एवढंच तुम्हाला सांगते. जय भीम, नमो बुद्धाय.
क्या?